Kisan Shakti soil sizer Kisan Rakshak well D activator हे पूर्णपणे सेंद्रिय प्रोडक्ट आपण एका शेतकऱ्यांना दिलं होतं आणि हे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना रिझल्ट काय आला आपण त्यांच्याचकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, तर अं, तुमची ओळख सांगा.
सुभाष संभाजी कदम.
सुभाष संभाजी पुढे या की इकडं.
संभाजी कदम. सांगलीवाडी कदमवाडी.
सांगलीवाडी कदमवाडी ओके.
हम्म.
आपले जे प्रोडक्ट तुम्ही वापरला तुम्हाला प्रोडक्ट कोणी वापरायला सांगितलं?
अं, गजानन साहेब.
गजानन सरांनी सांगितलं. हे किती दिवसाचा प्लॉट आहे सध्या?
ते आता पंचावन्न दिवसाचा आहे.
पंचावन्न दिवसाचा आहे?
हा सत्तर दिवस याला लागते तर माल काढायला.
बर ओके ओके, म्हणजे जे सत्तर दिवस तुम्हाला कोबी मार्केटला पाठवण्यासाठी लागतात, पंचावन्न दिवसामध्ये आलेला आहे कोणती व्हरायटी आहे प्लॉटची सेंट कोबी.
पंचावन्न दिवसात आले ही सेंट कोबी. हा.
ओके ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला तर सध्या प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट काय काय वाढतो?
रिझल्ट एक तर सत्तर दिवस म्हणजे पंधरा दिवस अगोदर प्लॉट आलेला आहे.
पंधरा दिवस अगोदर प्लॉट आलेला आहे ओके
आणि हा, आणि ह्या टेम्परेचरला काळोखी एक नंबर आहे. किसान शक्ती सायझर परत कीटकनाशकचा ती रक्षक.
काळोखी एक नंबर आहे. बरं, तुम्हाला ह्यामध्ये कुठलं कीड, व्हायरस किंवा अजून कुठला प्रादुर्भाव वगैरे?
या- आता सध्या काय कुठला नाही. एवढं नाही एवढं
कुठलाच नाही आहे या पंचावन्न दिवसामध्ये तुम्हाला कुठलं कीड म्हणा किंवा कुठल्या व्हायरसमुळे काय दमवलं वगैरे असं काय पूर्णपणे अं, चांगला प्लॉट आलेला आहे.
काय काय सुद्धा नाही ह्या. पूर्णपणे पूर्णपणे प्लॉट एक नंबर आहे
ओके ओके ह्या ह्यातनं तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांना मेसेज काय देणार?
शेतकरी बांधवांना मी मेसेज असा देतो की वेल वेल्फेचे जे प्रोडक्ट आहेत ते एकदम स्वस्त मस्त आहेत आणि जाग्यावर व्हिजिट देतात साहेब लोक एकदा असं औषध दिलं की येत नाही असं काही नाही, प्रत्येक टायमाला येऊन हे करून व्हिजिट देऊन जातात आणि माल पण त्यांनी देऊन जातात काय काय झालंय काय प्लॉट बघून हे बघून, आणि जमिनीची सुपीकता ही राहते.
हम्म. हम्म. Okay thank you so आपण बघितलं तेवढं एकदम जबरदस्त प्रोडक्टचे रिझल्ट आले आहेत आणि पूर्णपणे नॅचरल पद्धतीनं आपले प्रोडक्ट वापरल्यात, ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यात.
Thank you.
यामध्ये त्यांनी केमिकलचं एक चिमट पण टाकलं नाही आहे. पूर्णपणे नॅचरल पद्धतीने त्यांचा प्लॉट आलेला आहे आणि शंभर टक्के तुम्ही पण आज सेंद्रिय शेती करू शकताय आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं पूर्णपणे एकदम सेंट कोबी त्यांनी अं, पूर्णपणे जवळपास त्यांच्या अर्धा एकरमध्ये प्लॉट डिझाईन केलाय. सो ज्याही लोकांना नॅचरल पद्धतीनं ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करायची आहे, शंभर टक्के आपल्या वेल्फेचे सेंद्रिय प्रोडक्ट्स वापरा आणि तुमची पण शेती विषमुक्त करा, रोगमुक्त व्हा. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो wish you all the best Jai Hind Jai WELFAY thank you.
Welfare enterprises India private limited channel को सब्सक्राइब करिए। वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।